अचानक आपल्या कॉम्प्युटरवर काम करता करता समोर एक मेसेज आला. त्या मेसेजवर क्लिक केल्यानंतर एक वॉर्निंगचा मेसेज आला आणि अचानक स्क्रीनवर जे काही दिसत होतं ते दिसायचं बंद झालं. मग स्क्रीनवर एक ब्लँक मेसेज आला आणि कॉम्प्युटर बीप व्हायला लागला. वर मेसेजमध्ये लिहिलं होतं की तुमच्या कॉम्प्युटरवर cyber attack झालाय आणि आता तुम्हाला मायक्रोसॉफ्टच्या सपोर्ट टीमला कॉल करून त्यांच्याकडून हा प्रॉब्लेम सोडवणं गरजेचं आहे आणि तुम्ही जर PC बंद केला तर तुमचा सगळा डेटा निघून जाईल. असं म्हटल्यानंतर अर्थातच समोर बसलेला व्यक्ती तिथं असलेल्या लिंकवर क्लिक करून मायक्रोसॉफ्टला कॉल करेल आणि त्यांच्याकडून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेईल. म्हणजे इथं थोडक्यात होणार काय, तर मायक्रोसॉफ्टच्या नावावर जो माणूस हा स्कॅम करतोय तो माणूस तुमच्या PCमधला डेटा चोरी करणार, तुमचं बँक खातं रिकामं करणार आणि तुमच्याकडून वरून पैसे देखील घेणार. 2 दिवसापूर्वी असाच प्रकार एका व्यक्तीबरोबर झाला, पण या मायक्रोसॉफ्टच्या नावावर स्कॅम करणाऱ्या माणसानं ज्याच्याशी स्कॅम करायचा प्रयत्न केला तो माणूस स्वतःच एक प्रोफेशनल हॅकर होता. मग काय, त्यानं या मायक्रोसॉफ्टवाल्याची अक्षरशः नांगी टाईट करून टाकली. आणि पुढं काय काय घडलं आणि कसं कसं घडलं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Nano better नावाचं एक ट्विटर अकाउंट आहे. हा व्यक्ती अमेरिकन आहे आणि तो सध्या एक प्रोफेशनल हॅकर आहे. 2 दिवसापूर्वी या व्यक्तीबरोबरच अशी घटना घडली ज्यामध्ये या व्यक्तीच्या PCवर cyber attack केला असं दाखवून त्याच्याकडून पैसे वसूल करण्याचा प्रयत्न एका सायबर भामट्याने केला. सुरुवातीला नॅनोबेटर फक्त पाहत राहिला, त्याला काय करायचं आहे, समोरचा माणूस काय करतोय हे त्यानं पाहून घेतलं. हा स्कॅमर समोरच्या व्यक्तीला सांगत होता की तुम्ही इंटरनेटवर काम करत असाल तर काही ठिकाणी काही चुकीच्या साईट्सवर, काही ठिकाणी चुकीच्या ॲडव्हर्टाइजमेंटवर क्लिक केल्यामुळं तुमचा सगळा डेटा चोरीला जात असतो आणि असाच प्रकार तुमच्याबरोबर झाला आहे. हा दुसऱ्या एका व्यक्तीनं केलेला प्रयत्न नसून हा अनेक सायबर चोरांनी एकत्रित येऊन केलेला अटॅक आहे. त्यामुळे तुमचा डेटा चोरीला जाण्याची शक्यता आहे, तो जाऊ नये म्हणून तुम्ही मला सहकार्य करा असं हा सायबर भामटा सांगत होता. आणि मी तुमच्या प्रोसेसला आता सुरुवात करतोय, सगळा डेटा नंतर तुम्हाला ईमेलवरती वगैरे मिळेल. सायबर चोरानं त्याला सांगताना आपलं स्वतःचं नाव सांगितलं, माईक विल्सन असं. त्यानंतर त्याच्या नेहमीच्या पद्धतीनं cyber fraud करणाऱ्या माणसानं समोरच्या माणसाला नको त्या लिंकवर क्लिक करून एनी डेस्क किंवा टीम व्ह्यूवरसारखे ॲप डाउनलोड करायला लावले आणि त्यावरून समोरच्या माणसाच्या कॉम्प्युटरचा ताबा आपल्याकडे घेतला आणि पुढचा फ्रॉड घडवून आणला. त्यानंतर अशा प्रकारे cyber fraud करणारे लोक समोरच्या माणसाचा नको त्या लिंक पाठवून त्याच्याकडून एनी डेस्क किंवा टीम व्ह्यूवरसारखे ॲप डाउनलोड करायला लावतात आणि त्याच्याकडून समोरच्या माणसाच्या कॉम्प्युटरचा ताबा आपल्याकडे घेतात आणि मग पुढचा फ्रॉड घडवून आणतात. पण या ठिकाणी हे सगळं व्हायच्या अगोदरच काय झालं ते सांगतो. हा सायबर चोर समोरच्याच्या कॉम्प्युटरमधला डेटा आणि त्याची फायनान्शियल इन्फॉर्मेशन चोरी करणार होताच, पण तरी देखील हे सगळं दुरुस्त करण्यासाठी म्हणून मायक्रोसॉफ्टच्या वतीनं तो काही पैसे लागतील असं देखील वारंवार सांगत होता. म्हणजे तुमचा कॉम्प्युटर दुरुस्त करण्याचे पैसे वेगळे आणि त्यानंतर त्या लॅपटॉपमधून, कॉम्प्युटरमधून तो पैसे चोरेल ते वेगळे, असा हा डबल बिझनेस या सायबर चोरानं केलेला होता. थोडा वेळ सहन केल्यानंतर नॅनो बेटरने म्हणजे हॅकरने आपल्या हालचाली सुरू केल्या आणि या खेळात स्कॅमरला चेकमेट केलं. हा जो स्कॅनर होता तो भारतातल्या उत्तर प्रदेशातल्या रायबरेली या गावात बसून cyber fraud करायचं काम करत होता. सुरुवातीला या cyber fraud करणाऱ्यानं हॅकरला कशा पद्धतीनं अमेरिकन ॲक्सेंटमध्ये आवाज काढून इंग्लिशमध्ये समजावण्याचा प्रयत्न केला ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवरच बघा.
My name is Mike Wilson. I am the assigned engineer for your case. My extension number is 1001 and your case ID number is WO1002, and you no need to write it down.
हे सगळं झाल्यानंतर हॅकरने उलटा डाव टाकला आणि या सायबर चोराचा लॅपटॉप हॅक केला. ज्या लॅपटॉप समोर बसून, ज्या वेबकॅम समोर बसून हा सायबर चोर काम करत होता तो लॅपटॉप आणि त्याचं वेबकॅम दोन्ही देखील हॅकरने हॅक केलं. आणि ज्यावेळी हा माणूस हॅकरला फोन करून त्याच्या खोट्या खोट्या गोष्टी सांगत होता, इंग्लिशमध्ये काही काही बोलत होता, त्याचे सगळे व्हिडिओज हॅकरनं रेकॉर्ड करून टाकले. याशिवाय हॅकरनं हेही शोधून काढलं की हा व्यक्ती उत्तर प्रदेशमधल्या रायबरेली या गावात बसून आपल्या घरातून काम करतोय आणि या व्यक्तीचं नाव आहे गौरव त्रिवेदी. हॅकरनं गौरव त्रिवेदीचा ॲड्रेस गुगल मॅपवर त्याचं लोकेशन सकट सगळं शोधून काढलं आणि त्याच्या घराचा फोटो देखील शोधून काढला आणि तो इंटरनेटवर टाकला. एवढं कमी म्हणून की काय, हॅकर एवढा तेज होता की कधी कधी बघा, आपण देखील आपल्यासमोर कॉम्प्युटर चालू असताना, लॅपटॉप चालू असताना जेवत असतो, घरातल्या इतर गोष्टी करत असतो. अशाच पद्धतीनं हा सायबर चोर देखील हे सगळं काम करत असताना घरात जेवत वगैरे होता. असा जेवत असतानाचा व्हिडिओ देखील हॅकरनं त्याच्याच घरातल्या त्याच्याच वेबकॅमचा वापर करून शूट केला. तो व्हिडिओ बघा.
मेरा फोन ले लेता है।
माइक मम्मी तब गाँव है जब इंसान शांति से रहा करे, हर चीज करा करे।
पता नहीं काहे मरा करती खाना
मुझे फोन भी देखने नहीं देते।
जो माणूस स्वतःला मायक्रोसॉफ्टचा एम्प्लॉई म्हणून सांगतोय, सपोर्ट म्हणून सांगतोय, त्या माणसाचा हा व्हिडिओ बघा.
I will save all these informations in your machine and you will be getting all the legal paperwork and receipt of the services on your email address once the work will get done, okay?
काही व्हिडिओमध्ये तर अगदी हा सायबर चोर झोपलेला असतानाचा देखील त्याचा व्हिडिओ या हॅकरने म्हणजे नॅनोबेटरने केलाय. त्याच्या घरातला वायफायचा ॲक्सेस देखील हॅकरने घेतला आणि त्या वायफायच्या आधारानंच त्यानं त्याच्या घराचं लोकेशन आणि घराचा फोटो शोधून काढला. एवढं करून नॅनोबेटर गप बसला नाही. त्यानं या माणसाचे केलेले फोटो, व्हिडिओ, त्याच्या घराचा फोटो, त्याचं लोकेशन हे सगळं त्याच्या गावच्या पोलिसांना म्हणजे रायबरेली पोलिसांना ट्विटरवरती टॅग करून, म्हणजे एक्सवर टॅग करून त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकारच्या गोष्टींना आळा घालण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर या माणसाला अटक करा आणि कायद्याचा त्याला धाक दाखवा, कारण अशा प्रकारे त्यांना आतापर्यंत हजारो लोकांना लुटलं असेल आणि यापुढे देखील अनेक लोक याच पद्धतीनं लुटले जाणार आहेत. इथं हॅकरनं जे केलं ते जबरदस्त होतं. त्याच्याकडे जी स्किल होती, जे नॉलेज होतं आणि cyber fraud करणाऱ्या गौरवकडे, त्या त्रिवेदीकडे, सायबर चोराकडे जे नॉलेज होतं त्याच्यापेक्षा हॅकरचं नॉलेज वरचढ होतं, म्हणून त्याने त्याला यशस्वीपणे पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. पण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या बाबत जर असंच झालं तर, आपल्या कॉम्प्युटरवर अशा प्रकारे बीप वाजायला लागली आणि तुमचा कॉम्प्युटर हॅक झाला असं सांगितलं तर तुम्ही काय कराल? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या लिंक्स, काही वेबसाईट, अचानक पॉपअप होऊन येणारे मेसेजेस, अशा गोष्टी तुमच्या कॉम्प्युटरवर कधीही क्लिक करायच्या नाहीत. तुम्हाला आलेले जर काही ईमेल असतील तर अशा ईमेल्सवर देखील क्लिक केल्यानंतर आत बघायचं डोमेन काय, मेल कुठनं आलाय हे बघितल्याशिवाय अजिबात कन्फर्म करायचं नाही. कुठल्याही ईमेलमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं नाही. आणि जिथं जिथं तुम्हाला खूप काही मिळणार आहे अशी लालूच दाखवली जाते, अर्थात पैसे मिळणार आहेत, गिफ्ट मिळणार आहेत, एखादं मोठं वाउचर मिळणार आहे, अशा काही गोष्टी सांगितल्या जातात. जिथं जिथं तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे असं सांगितलं जातं, अशा कुठल्याही गोष्टीवर कधीच विश्वास ठेवायचा नाही. जगात कुठलीही गोष्ट फुकट मिळत नाही. गॉडफादर चित्रपटात एक जबरदस्त डायलॉग आहे, there is no such thing as free lunch. त्यामुळं घरात बसून, कॉम्प्युटरवर बसून, सर्फिंग करत, मोबाईलवर इंस्टाग्राम बघत बघत अशी कुठलीही गोष्ट फुकट पैसे, फुकट काही काही अशा गोष्टी कधी मिळत नसतात आणि त्या मिळण्याच्या आशेखातरच अनेक लोक अशा प्रकारच्या सायबर चोरांना सापडतात. हा सायबर चोर मायक्रोसॉफ्टचा सपोर्ट स्टाफ म्हणून सांगत होता. इतर अनेक प्रकारचे cyber fraud असतात, ते तुम्हाला माहितीच आहेत, ते मी सांगायची गरज नाही. पण हे एवढं लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला खूप काही काहीही न करता मिळत असतं त्यावेळेला तो फ्रॉड असतो, कारण जगात फुकट काही मिळत नाही. त्यामुळे इंटरनेटवर राहताना नेहमी सेफ राहा. तुमचे पैसे जे तुम्ही कष्ट करून मिळवता ते अशा प्रकारे चोरांच्या हवाली करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये नॅनोबेटरने जे स्किल दाखवलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.